गुणवंत शालेय क्रिकेटपटूंना संधी मिळावी यासाठी विदर्भ क्रिकेट संघटना नागपूरतर्फे पंधरा वर्षाखालील खेळाडूंची निवड चाचणी चंद्रपुरातील Youth Cricket Academy, Mission School Ground, Naginabag Road येथे घेण्यात येत आहे. या चाचणीसाठी विदर्भ क्रिकेट संघटनेची निवड समिती नागपूरहून चंद्रपूरला दाखल झाली असून जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये सुमारे अडीचशे विद्यार्थी सहभागी झाले आहेत. निवड झालेल्या खेळाडूंना विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या संघात स्थान मिळणार मिळण्याची उत्तम संधी उपलब्ध होणार आहे.
विदर्भ क्रिकेट असोसिएशन नागपूर यांनी मा दोन हजार बावीसपासून शालेय लेवलवर क्रिकेट वाढावं यासाठी अंडर अ, भास्कर जोशी, स्वर्गीय भास्कर जोशी अंडर नाईन्टीन, अंडर फिफ्टीन शालेय अ, लेवलवर क्रिकेट चालू केलं आहे आणि अ, त्याची जी ट्रायल्स आहे ही प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक जिल्ह्यातल्या मॅचेस होईल त्याच्यात. अ, चंद्रपूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनने चंद्रपूर तसेच अ, तालुका लेवलला पर्सनली शाळेला लेटर पाठवून अ, त्यांची नावे मागवून जवळपास आज दोनशे अडीचशे मुलं आलेले आहेत. यामधून सिलेक्शन लेवलला एक वीस लोकांची टीम तयार होऊन अ, त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यासोबत मॅचेस खेळल्या जाईल आणि त्या मॅचेसमधून निघाले मुलं हे व्ही सी ए रिप्रेझेंट करेल.